नमस्कार. आज आपण बोलणार आहोत एका जबरदस्त बातमीबद्दल, जी थेट वाहनांच्या किमतींशी संबंधित आहे. म्हणजे जर नवीन गाडी किंवा बाईक घेण्याचा प्लान असेल तर हे ऐकणं खूप महत्त्वाचं आहे, कारण सरकारच्या एका मोठ्या निर्णयामुळे ना किमतींमध्ये मोठा फरक पडलाय. बरोबर. अनेकदा कसं होतं, बजेटमुळे आपण गाडी घेण्याचा प्लॅन पुढे ढकलतो. पण आता कदाचित तीच योग्य वेळ आली आहे, कारण या एका बदलामुळे लाखो रुपयांची बचत होऊ शकते. चला बघूया हे सगळं नक्की आहे तरी काय. तर आज आपण काय काय बघणार आहोत? एक, गाड्या स्वस्त का झाल्या, त्याचं मूळ कारण काय आहे? दुसरं, महिंद्राने किती मोठी सूट दिली आहे? तिसरं, टाटा आणि रेनॉल्टने काय घोषणा केली आहे? चौथं, बाईक्सच्या बाबतीत कोणाचा फायदा आणि कोणाचा तोटा झालाय? आणि पाचवं, या सगळ्या बदलाचा एकंदरीत परिणाम काय होतोय? चला तर मग सुरू करूया. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न की अरे, गाड्यांच्या किमती अचानक खाली कशा आल्या? तर याचं उत्तर दडलंय सरकारच्या टॅक्स पॉलिसीमधल्या एका मोठ्या बदलामध्ये. आणि गंमत बघा, हा बदल म्हणजे थेट टॅक्समध्ये कपात आहे. आधी कसं होतं, ज्या छोट्या गाड्या आहेत ना, म्हणजे 4 मीटरपेक्षा कमी लांबीच्या, त्यांच्यावर साधारण 29 ते 31% टॅक्स लागायचा. तो आता थेट 18 टक्क्यांवर आलाय. आणि मोठ्या गाड्या किंवा SUVंचं काय? तिथे तर अजून मोठा फरक आहे. आधी 28% GST आणि वर 22% सेस, म्हणजे जवळपास 50% टॅक्स बसायचा. तो आता फक्त 40% झालाय आणि तो अतिरिक्त सेस पण नाहीये. म्हणजे विचार करा, दोन्ही प्रकारच्या गाड्यांच्या किमती किती कमी झाल्या असतील. आता GST कमी झाला तर सगळ्यात आधी कोण पुढे आलं? तर महिंद्रा अँड महिंद्रा. त्यांनी लगेच नवीन किमती जाहीर केल्या आणि एक गोष्ट स्पष्ट केली की या टॅक्स कपातीचा पूर्णच्या पूर्ण फायदा ते थेट ग्राहकांना देणार आहेत, मधल्यामध्ये काहीच ठेवणार नाहीत. आता आकडे बघा, महिंद्राच्या गाड्यांवर बचत किती होतीये. सगळ्यात जास्त फायदा होतोय XUV 300च्या डिझेल मॉडेलवर, तब्बल 1,56,000 रुपयांपर्यंत. विचार करा. त्यानंतर स्कॉर्पिओ एन, त्यावर आहे 1,45,000, XUV 700वर 1,43,000 आणि सगळ्यांची लाडकी थार, तिच्या 2W diesel मॉडेलवर चक्क 1,35,000पर्यंतची सूट आहे. एवढंच नाही, बोलेरो आणि बोलेरो निओसारख्या गाड्यांवर सुद्धा 1,27,000पर्यंतची बचत आहे. म्हणजे ही काही किरकोळ सूट नाहीये, ही प्रचंड मोठी बचत आहे. आणि ही गोष्ट फक्त महिंद्रापुरती थांबलेली नाहीये. ही लाट पुढे पसरली. टाटा मोटर्स अँड रेनॉल्ट इंडियासारख्या मोठ्या कंपन्यांनी सुद्धा लगेचच आपल्या गाड्यांच्या किमती कमी करत असल्याची घोषणा केली. आता टाटा मोटर्सकडे येऊया. इथे तर अजून मोठा धमाका आहे. सगळ्यात मोठी बातमी आहे नेक्सॉनबद्दल, ज्यावर तब्बल 1,55,000 रुपयांपर्यंतची सूट आहे.
सफारी आणि हॅरियर या दमदार SUVsवर सुद्धा अनुक्रमे 1,45,000 आणि 1,40,000पर्यंतचा फायदा मिळतोय. अल्ट्रॉजवर 1 लाखाच्या वर म्हणजे 1,01,000, टिगोरवर 80,000 आणि टियागोवर 75,000 रुपयांपर्यंतची बचत होणार आहे. म्हणजे टाटाने सुद्धा ग्राहकांना खूप मोठा दिलासा दिलाय. तर ह्या स्पर्धेत रेनॉल्ट इंडिया पण मागे नाहीये. त्यांची जी एंट्री लेव्हल कार आहे क्विड, तिच्यावर 57,000पर्यंतची बचत आहे आणि त्यांची लोकप्रिय 7 सीटर गाडी ट्रायबर, तिच्यावर 85,000पर्यंतचा फायदा आहे. तर कायगरवर तर चक्क 90,000 रुपयांपेक्षा जास्त सूट मिळते. यावरून एक गोष्ट अगदी स्पष्ट होतीये की हा फायदा फक्त एका दुसऱ्या कंपनीपुरता मर्यादित नाही, तर संपूर्ण मार्केटमध्येच किमती खाली आल्या आहेत. बरं, हे झालं गाड्यांबद्दल. पण बाईक्सचं काय? टू व्हीलर मार्केटमध्ये काय चित्र आहे? कारण इथे ना गोष्ट थोडी वेगळी आहे. या नवीन नियमांमुळे काहींना फायदा झालाय तर काहींना तोटा. चला बघूया हे नक्की काय आहे. तर इथे सगळा खेळ आहे इंजिनच्या साईजचा, म्हणजे सीसीचा. ज्या बाईक्सच्या इंजिन 350 सीसीच्या आत आहेत त्यांच्यासाठी तर लॉटरी लागलीय. त्यांच्यावरचा टॅक्स 28%वरून थेट 18%वर आलाय. म्हणजे रोजच्या वापरासाठीच्या जवळपास सगळ्या बाईक्स स्वस्त होणार. पण ज्या बाईक्सचं इंजिन 350 सीसीच्या वर आहे त्यांच्यासाठी मात्र बातमी थोडी वाईट आहे. त्यांच्यावरचा टॅक्स 31%वरून वाढून चक्क 40% झाला आहे. आणि हे बघा, उदाहरणांवरून लगेच लक्षात येईल. Hero Splendor, Bajaj Pulsar, TVS Apache यांसारख्या आपल्या रोजच्या वापरातल्या बाईक्स आणि हो, रॉयल एनफील्डची प्रचंड लोकप्रिय Classic 350, या सगळ्या आता स्वस्त होणार. पण दुसऱ्या बाजूला ज्या मोठ्या प्रीमियम बाईक्स आहेत, जसं की कावासाकी निंजा, सुझुकी हायाबुसा आणि रॉयल एनफील्डचीच इंटरसेप्टर 650 आणि कॉन्टिनेंटल GT 650, या आता महाग होणार आहेत. फक्त गाड्यांच्या आणि बाईक्सच्या किमती बदलल्या एवढंच नाहीये. या निर्णयाचे काही दूरगामी परिणाम आहेत जे संपूर्ण ऑटोमोबाईल इंडस्ट्रीवर प्रभाव टाकतील. यातली पहिली गोष्ट म्हणजे सर्व्हिसिंग अँड स्पेअर पार्ट्स. आधी कसं व्हायचं, प्रत्येक पार्टवर वेगवेगळा टॅक्स असायचा. आता तसं नाहीये. सगळ्या पार्ट्स आणि सर्व्हिसेसवर सरसकट 18% टॅक्स आहे. याचा अर्थ गाडीची देखभाल आता स्वस्त होणार. दुसरी गोष्ट, कमर्शियल व्हेकल्स म्हणजे ऑटो रिक्षा, ट्रक, बसेस यांना सुद्धा 18% टॅक्सचा फायदा मिळणार आहे. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे टायमिंग. हा निर्णय बरोबर सणासुदीच्या काळात आलाय. त्यामुळं कंपन्यांच्या विक्रीला एक मोठी चालना मिळण्याची शक्यता आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर हा सगळा बदल भारतीय ऑटोमोबाईल मार्केटसाठी एक खूप मोठं आणि पॉझिटिव्ह पाऊल आहे. ज्यांनी बजेटमुळे गाडी घेण्याचा विचार बाजूला ठेवला होता त्यांच्यासाठी नवीन वाहन घेण्याचं स्वप्न आता खरंच खूप जवळ आलं आहे. तर मग आता किमती कमी झाल्या आहेत, पर्याय भरपूर आहेत. या सगळ्या माहितीनंतर एकच प्रश्न उरतो, आता नवीन वाहन कोणतं घ्यायचं? यावर नक्कीच विचार करायला हवा.